ए नाट्यावरला मला तू आम्ही बोलल्या बाई
हा,
म्हणजे तुम्हाला हे बी नाही कळत,
हे बी नाही कळत.
नाही
हे बी नाही कळत. बाई मी ना देवाचा लोलक आहे, लोलक लोलक
हा, कोण आहे? देव काय तुझे
वाता मालक
आला इथं सांगायला
म्हणजे ते बी त्यांना कळालं नाही महाराज.
नाही,
नाही.
लोलक बी नाही कळलं.
नाही
आज म्हटलं समजा.
ए ती कधी मंदिरात जात ना, काय कळत ती लोलक. बाई
हो
तुम्हाला हे बी नाही कळत, ते नाही कळत.
हा
बाई मी देवाचा गडी आहे, गडी.
हो, गडी.
हा तुला हे नाही कळत, ते नाही कळत.
बरोबर आहे, बरोबर आहे. एखादी सावकाराचा गडी, जसं एखाद्या पाटलाचा गडी,
हा
गडी
एखाद्या जुन्या गावची गाडी, हे पुढे चढ गडीवर.
हा,
ए बांबर भूत
बाई तुम्हाला ते नाही कळत.
ते बी नाही कळलं भाऊ.
आओ बाई मी देवाचा चाकर आहे, चाकर.
देवाचा सुदाम गडी गे पोरी.
हे बी नाही कळत. तुम्ही चांगलं पहा, मला सुधरू.
मी तुला काय सांगितलं भाऊ? तुला चांगलं पाहिलं आणि ओळखत नाही तुला.
चला
तुम्ही या करा, जास्त दाट्या आण नका.
हा
या ठिकाणी खाली बसा, बसा खाली, बसा खाली,
हा, नाही बसत, नाही बसत.
खाली बाई.
तो का माझ्या नाही का?
वैन्य का धीमती.
आता कशी बसली?
भाऊ ते काय ते काय
हे हे काय माहिती का,
शंकर बाबाचं किरकोळ आहे ते.
शंकर बाबाचा किरकोळ याला लय आराम पडतो. बाई खाली
हा
एक करा, मी माझ्या देवाला घेऊन येणार, तोपर्यंत तुम्ही जागेवरती बसायचं.
हो हा
जाय ना, जाय ना, तिला तोंडा भाईना बोलावलं पटकन. तुझ्या देवाला घाबरते का मी?
रांडाच्या त्याला बसल्या, नीट बसा ना.
अरे ती अरे तू रे करू राहिली का बिन बुचड्याची?
सांगितलं कुठे त्या गवळणी ना
म्हणून इकडे पिंड्या सुद्धा म्हणे विचार केला,
विचार कोणता केला रे महाराज?
देवाच्या दरबारी मागे निघाला.
निघाला असताना
चालतानी बोलता कुणाच्या वाड्यावरती आला.
आला रे.
ओ देवा
ऐकले लाडक्या सुदामा, गेला कुणाच्या कुंजा वनाला,
आ गेलो होतो आलो.
काय कळवलं त्या गवळणीना?
मी म्हणलं तुम्ही या ठिकाणी थांबा, पण त्याच्यामध्ये का लैशाने वया हे बारीक झेकाडी मुडी हे साफळा हे
थांबा. हा काय अशी बरोबर आहे. तुला काय लग्न करायचंय का तिच्या संग?
लग्न करून काही होणार नाही, काही कामाची नाही.
हा हे सुदामा, अरे त्या श्रीकृष्णाच्या गवळणी महाराज त्यांना येडवाकडं बोलू नाही.
हा हा मग तुमचं काय म्हणणं आहे?
त्या गवळणीने तुला काय कळवलं महाराज?
मला काय कळवलं?
हा हो हो
अरे मनगत खोटी नाही. अरे ती किती एक चांगली होती, एक दिवसाला चांगली आहे ती, मनगत खोटी नाही, वानात नाही पण गुणात आहे ती.
हा हा बरं तिला काय कळवलं?
ती काय म्हणे, जाऊन सांग तुझ्या देवाला
काय जाऊन सांगा कुठं तुझ्या जीवाला
कांद्या टरफलाला किंमत,
कांद्याच्या टरफाराला किंमत.
पण तुझ्या देवाला किंमत नाही म्हणे.
अरे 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 सुदामा, म्हणजे फार वाईट वाटता बोलल्या गेल्या
हा अरे वाईट वाटतं म्हणजे जर तुम तुम तुमच्या जागी मी असतो ना, उचलून फेकली असती.
असता. होय, हात तिकडे कर, हात माझ्याकडे कुठे करू राहिला, तिकडे करायचं.
हा इकडं जर कधी ती माझ्या नादी कधी लागली असती, तिचा खमरा पण पाय काढला असता.
लागली असती. अरे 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 म्हणतो काय विचार केला महाराज?
हो मी म्हणलं जाऊन द्या, आम नसन किंमत आमच्या देवाला.
हा बरोबर आहे.
पण त्याच्यामध्ये एक शहाणी होती, ती काय म्हणे, तुझा देव सात हलकट.
शहाणी काय सुदामा, अरे बोलताना तुला लाज वाटत नाही महाराज.
म्याला शरम सारं सोडून देईल,
मग तो त्यांना काय कळवलं?
मनगत खोटी नाही, राज्य करावं राजाने,
राज कराव्या जीवाच्या परदानानं.
पण आपण हे साधा नाही, आपल्या डोक्यालाही चालत.
बरोबर आहे, हुशार आहे
मी म्हणलं देव किती जरी असले काही, या किती जरी मागा लागल्या, पण आपली बुद्धी नाही काम करतो.
काही. हो म्हणजे तुझ्या लय चतुर महाराज,
याच्याकरता माईक बंद पडत होते मध्ये मध्ये.
म्हणून त्यांनी काय केलं महाराज?
मी म्हणलं तुम आमचा देव कसा राहू द्या, तुमचं म्हणणं देव सात हलकट ना, माया काय बापाचं जात.
हा कसा राहू द्या, सात हलकट. बरोबर आहे,
मग मी विचार केला, मी म्हणलं गुणाकार भागाकार करून घ्यावा लागल.
करून घ्यावा लागा
गुणाकार भागाकार केल्याशिवाय बेरीज येणार नाही, मग ही तिरी ओपन येऊ शकत नाही.
नाही. बर मग काय गुन्हाकार केला महाराज?
मी म्हणलं डोक्यानं काम करायचं, लोक तोंडानं करते, आपण डोक्यानं करतो.
कोणतं करायचं? बरोबर आहे.
मी म्हणलं सात दुने किती होत्या, सात दुने किती होत्या?
आ ड्युट्यावाल्याला विचारा,
ए सात दुने.
तो बापाला पाहिले का बेचाळीस? हा मग
त्यांची चूक नाही, त्यांच्या शाळेच्या पुस्तक अभ्यासच नाही.
म्हणून तो काय विचार केला महाराजा?
मी म्हणलं सात दोन्ही चौदा होत्या.
सात दोन्ही चौदा होणार.
आपल्या टायमाला नमाज करत नव्हता.
बरोबर आहे.
सात दोन्ही चौदा.
चौदा
मी म्हणलं असं फळत फळत फळत
पळत पळत जाणार महाराज.
मी म्हणलं माझा देव चौदा हलकट.
इकडे हा मोठेपणा झाला का?
मग अपमान आहे का?
अरे अपमानापेक्षा मरण बरं महाराज.
आर्या मरणापेक्षा जगण्यावर आता चार्जिंग झाली का?
हा नाही म्हणून तरी ऐकल्यावर का महाराजा त्यांनी तुला ऐकत नाही महाराज.
काय मी ऐकलं असतं त्यांना, पण आहे ना मला नदीचं वडे काला गेली मग तर घेत्या का
हा हा चांदल गुलाच्या गवळणी दाखव मला बर का.
आणि लांबून बोलायचं.